नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, पौर्णिमा ही 6 तारखेला आलेली आहे. म्हणजेच 6 तारखेला दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी पौर्णिमा ही चालू होता. 7 तारखेला सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी ही पौर्णिमा संपत आहे. तर बघा, बऱ्याच जणांना प्रश्न आहे की पौर्णिमेचं सत्यनारायण कधी करावं? तर सत्यनारायण हे आपल्याला 6 तारखेलाच करायचं आहे. प्रदोष काळात आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पण त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितले गेलेलं आहे. तर बघा, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करावयाची, सेवा कोणत्या करायच्या, त्याबद्दल सर्व काही माहिती बघितलेली होती. तर बघा, या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा केली जाते आणि हा दिवस वर्षातून फक्त आणि फक्त एकदाच येत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या पूजा मांडणीसह सत्यनारायणसुद्धा करायचं आहे. बघा, ज्यांनी प्रत्येक महिन्याचं सत्यनारायण असतं तर त्यांच्यासाठी हा सुद्धा दिवस चांगलाच आहे. पण जे काही ठराविक दिवसालाच किंवा अगदी ठराविक सणांना सत्यनारायण करतात तर कोजागिरी पौर्णिमेचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. बघा, जी काही आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो तर त्याचबरोबर सत्यनारायण करण्याला सुद्धा या दिवशी तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, सत्यनारायण हा आपल्याला 5 ते 7 याच दरम्यान करायचा आहे. प्रदोष काळातच सत्यनारायण हा करायचा असतो आणि 6 तारखेलाच आपल्याला सत्यनारायण हा करायचा आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला सर्व काय बघा, ज्यांना नवरात्रीमध्ये काही सेवा करणं शक्य नसेल झालं तर त्यांनी या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. म्हणजेच तुमच्याकडून काय कुलाचार राहिला असेल तुमच्या देवीचा, त्यानंतर हवन राहिला असेल, कन्यापूजन राहिलं असेल किंवा अगदीच ओटी वगैरे भरणं राहिलं असेल. बघा, काही कारणांमुळे सुतक, विटाळ, मासिक पाळी वगैरे कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे काही ना काही तुमच्याकडून सेवा कुलदेवीच्या आपल्या राहिल्या असतील तर कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा खरंच खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे सर्व काही कुलाचार वगैरे करण्यासाठी. त्यामुळे या दिवशी तुम्ही ते सुद्धा सर्व काही करू शकता. त्यानंतर बघा, याच दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याकडून घडू नयेत याची काळजी घेतली पाहिजे ह्याबद्दल सुद्धा पुढे जाऊन मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, तुम्ही नक्कीच की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अगदीच सकाळी काही कामेसुद्धा करायची आहेत. सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की जी काही महत्त्वाचे सणवार आहेत तर त्याला नदीमध्ये आंघोळ करणं किंवा शुचिर्भूत होणं असं पहिल्या काळी होत होतं, पण आता काही आपल्याला ते करणं शक्य होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता किंवा अगदीच की थोडं गंगाजल टाकू शकता किंवा अगदीच जे पंचगव्य भेटतं तर ते सुद्धा टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तर ह्यानी काय होतं, आपलं शरीर शुद्ध होतं. त्याहीपेक्षा की बाहेरील बाधा किंवा कोणतीही संकटं असतील तर ते दूर व्हायला नक्कीच मदत होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही जे काही गोष्टी सांगत आहे तर त्या नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तर बघा, ते सर्व काही तुम्हाला सकाळी करायचं आहे. त्यानंतर बघा, या दिवशी घरातील सुद्धा सर्व काही स्वच्छता करून घ्यायची आहे. म्हणजे जे काही जाळं जळमट आहे, तर बघा ह्यामध्ये खरं तर निगेटिव्हिटी, अलक्ष्मी दडलेली असते. त्यामुळे नक्कीच की आपण नवरात्रीमध्ये डीप क्लिनिंग केलेलीच आहे, पण तरीसुद्धा थोड्याफार जाळ्याही होतातच. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला सर्व काही क्लीन करून घ्यायचं आहे. सकाळी आपली फरशीसुद्धा हळद, गोमूत्र, खडमीठ याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या उंबऱ्याची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. म्हणजेच बघा, आपण रोज तर डेलीची पूजा करतच असतो, पण पौर्णिमा, गुरुवार, त्यानंतर जे काही सणवार येतात त्याला आपण हळदीचं लेपन उंबऱ्याला आपल्या करत असतो. तर हळदीचं लेपनसुद्धा आपल्याला आपल्या उंबऱ्याला करायचं आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या किचन ओट्याची म्हणजेच अग्निदेवतेची, अन्नपूर्णा मातेची आपण सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच पूजन आपण या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. तर ते सुद्धा आपल्याला याच दिवशी खास करून महिलांना सांगणं आहे की जे काही आपण सणवाराच्या जे सेवा करतो आणि बघा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा जर ज्या त्या सणवाराला जर तुमच्याकडून होत असतील तर नक्कीच त्या फलद्रूप ठरत असतात आणि लक्ष्मी प्राप्तीचे आपले मार्ग मोकळे होत असतात. त्याच्यामुळे बघा, इतर वेळी आपल्याकडून सर्व काही सेवा करणं आपल्याला खरंच शक्य नसतं, कारण आपण संसारिक माणसं आहोत. त्यामुळे सर्व काही सेवा आपल्याला रोजच्या डेलीच्या आयुष्यात आपण करत नाही. पण जे काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा असतात तर ती ज्या त्या सणांना होणं तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपल्याला आपल्या किचन ओट्याची सुद्धा डीप क्लिनिंग करायची आहे. त्यानंतर किचन ओट्याची सुद्धा म्हणजेच जे गॅस शेगडी आहे त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. आपल्या किचनची जी मागची साईड आहे तर तिथंसुद्धा आपल्याला म्हणजेच गॅस शेगडीची मागची साईड तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर ना बघा, तिथंसुद्धा विधिवत पद्धतीने पूजा करायची. देवांची सुद्धा आपल्याला या दिवशी बघा, पौर्णिमेच्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की सर्व काही देवी देवता या दिवशी आपण पूजा करत असतो. देवी देवता उठत असतात झोपेतून, निद्रेतून. त्यामुळे या दिवशीसुद्धा आपल्याला बघा देवघराची डीप क्लिनिंग करून आपली जी नित्यसेवा आहे, पूजा आहे तर ती सुद्धा करायची आहे. तर बघा, ह्या काही गोष्टी आहेत किंवा या दिवशी तुम्ही कन्यापूजनसुद्धा करू शकता. ज्यांनी काही कारणांमुळं कन्यापूजन राहिला असेल तर तुम्ही या दिवशी कन्यापूजनसुद्धा करू शकता. त्यानंतर बघा, जे नवरात्रीचे दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी चौथा करणार असतील किंवा बघा म्हणजे चालू केलेले असतील, त्यांच्या अर्धवट राहिले असतील तरीसुद्धा तुम्ही 6 तारखेला, 7 तारखेला 2 दिवसात तुम्ही कंप्लीट करू शकता. दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन पूर्णाचे दिवे करून करू शकता. म्हणजेच या दिवशी तुम्ही हवनसुद्धा करू शकता, कारण लक्ष्मी प्राप्तीचा हा सर्वात वर्षातून एकदाच येणारा हा दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवशी हवन करण्याला सुद्धा खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. बघा, आपण अमावस्येच्या दिवशी सुद्धा लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असतो, म्हणजेच हवन करत असतो, पण पौर्णिमेचा दिवस तर लक्ष्मी प्राप्तीसाठीचा खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यानंतर बघा, याच दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर जे आपल्या घरात बघा जे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, त्यानंतर एकादशीला आपण कुंचनची सेवा करत असतो, तर ते सेवा करण्याला सुद्धा हा दिवस कोजागिरी पौर्णिमेचा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवशी सुद्धा तुम्ही नक्कीच कुंचनची सेवा सुद्धा करू शकता. आणि बघा एका ताईचा मला प्रश्न होता की कुंचन म्हणजे पितांबरीनं साफ करू शकते का? तर बघा तुमचा जर म्हणजे नाही का जो हे घेतलेला आहे, तुम्ही कुंचन घेतलेला आहे तो कोणत्या पद्धतीचा आहे. म्हणजे बघा आपण जी काही तांब्याची वगैरे भांडी असतात तर त्यांनी पितांबरीने स्वच्छ करत असतो, तर तुम्हाला तुमचं कसं ते हे असेल जे कुंचन असेल त्या पद्धतीने तुम्हाला तो क्लीन करायचा आहे. शक्यतो तर जे आपण पंचामृत बनवतो किंवा हळद किंवा दही ते एकत्र करून आपण आपला कुंचन साफ करत असतो. तुमचा जसा कुंचन असेल म्हणजे म्हणजेच जो काही पंचधातूचा आहे किंवा फक्त पितळेचा आहे किंवा तांब्याचा, कोणी कसंही वापरतं, कोणाचा चांदीचा सुद्धा असतो किंवा अगदी स्टीलचा सुद्धा कोणी, त्यानुसार तुमचा कुंचन हा स्वच्छ करायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा या दिवशी आपण जे काही बाकीच्या सेवा असतो म्हणजेच की बघा ज्यांना खरंच नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नसेल झालं तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करू शकता. त्यानंतर ते जरी शक्य नाही झालं तरी सिद्धकुंजिका स्तोत्र तर त्याचा पाठ करून सुद्धा आपण नक्कीच दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे पुण्यफळ या दिवशी मिळवू शकतो. तर ते सुद्धा सिद्धकुंजिका स्तोत्र सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच पठण करू शकता. त्यानंतर बघा नवार नऊ मंत्र ते सुद्धा तुम्ही या दिवशी एक माळ तरी नक्कीच करायला हवी. बघा श्रीयंत्रावरती किंवा अगदीच लक्ष्मीचा फोटो मूर्ती टाक किंवा आपल्या कुलदेवीचा मूर्ती फोटो टाक, ह्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुम अर्चन करायला विसरू नका, कारण हा दिवस वर्षातून खरंच एकदा येणार आहे आणि लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात मोठा दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे ह्या जे काही सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी जशा तुम्हाला जमतील त्या पद्धतीनं करायला नक्कीच विसरू नका, कारण ज्या दिवसाचा जो मान असतो तर त्याच दिवसाला जर आपल्याकडून ह्या सर्व काही सेवा करण्यात आल्या तर त्या फलद्रूप ठरत असतात. त्यामुळे नक्कीच सेवा करायलाही विसरू नका. स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायचीच आहे. त्यानंतर बघा आपल्याकडून कोणत्या चुका म्हणजे होऊ नयेत यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा खास करून महिला सर्व काही पाळत असतात प्रत्येक गोष्टीत, म्हणजे नाही का महिलांचा हातभार लागत असतो. आणि खास करून की बघा आपल्याही घराचं चांगलं व्हावं, घरातील व्यक्ती सुखासमाधानात राहावेत असं प्रत्येक महिलेचं एक अपेक्षा स्वप्न असतं. त्यामुळे नक्कीच की तुम्ही या दिवशी बघा तुम्ही एकट्याने ठरवून होणार नाही आहे, तर घरातील प्रत्येकाने थोडीफार कामे किंवा सेवा केली तर नक्कीच सेवासुद्धा पूर्णत्वात जातात. सर्व काही करायचं म्हटलं तर कोणी सत्यनारायण करा. आणि गुरुमाऊलींनी खरंच असंच म्हणजे आपल्याला एक हे दिलेलं आहे की आपण स्वतः महिलासुद्धा सत्यनारायण करू शकतो घरच्या घरी. तर बघा, जरी तुम्हाला शक्य नाही झालं तरी तुमच्या घरातील व्यक्तींनासुद्धा तुम्ही सत्यनारायण करायला लावू शकता. तुम्ही त्या बदल्यात आपल्या कुलदेवीच्या सेवा करा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करा किंवा जे बाकीच्या सेवा असतील त्या करा. सर्वांनी घरातील मिळून मिसळून सेवा केली तर नक्कीच ते आपल्याकडून सर्व काही सेवासुद्धा होत असतात आणि खास करून महिलांनासुद्धा हातभार लागत असतो. तर बघा, ह्याचबरोबर काही चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, त्या म्हणजे की या दिवशी बघा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आणि मेन म्हणजे पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीचाच असतो. त्यामुळे की या दिवशी आपल्याला भांडण तंटा आपण बघा कुठल्या ना कुठल्या कारणावरून भांडणं ही प्रत्येक घरात होत असतात. तर या दिवशी ही सुद्धा काळजी घ्यायची आहे की बघा आपण आई कुलदेवीची सेवा करतोय, माता लक्ष्मीची सेवा या दिवशी करणार आहोत आणि खरंच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीचा आहे. त्यामुळे की आपण सर्वच जण ह्या दिवशी सेवा करणार आहोत, जागरण करणार आहोत, पूजा मांडणी करणार आहोत. पण त्याचबरोबर ह्या भांडण तंटा आपल्या घरात होऊ नयेत ह्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ते सुद्धा सर्व घरातल्या सर्व व्यक्तींनी घ्यायची आहे की जेणेकरून आपल्या घरात भांडण तंटा होणार नाही. बघा, ज्या घरात भांडण तंटा होतात ना त्या घरात लक्ष्मी कधीही टिकत नाही. मग तुम्ही कितीही देवदेव करा किंवा कितीही तुमच्या घरात पैसा येऊ द्या, त्याचे पैसा जाण्याचे मार्ग हे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे बाहेर जाण्याचा पैसा वाढत असतात ते मार्ग. त्यामुळे भांडण तंटा होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे प्रत्येक महिन्याची जी काही पौर्णिमा येते किंवा अगदीच की बघा पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला झाडूसुद्धा मारायचा नाही आहे. म्हणजे संध्याकाळनंतर आपल्याला बघा तुम्ही अगदीच की त्या टायमिंगमध्ये जिथं कचरा पडला ती उचलून ठेवू शकता, पण तुम्हाला झाडू मारायचा नाही आहे संध्याकाळच्या वेळेला पौर्णिमेच्या दिवशी तरी. कारण जेव्हा आपण झाडू मारतो ना तर तेव्हा आलेली लक्ष्मीसुद्धा घराबाहेर जाते असं म्हटलं जातं, शास्त्रातसुद्धा त्याचा उल्लेख आहे. आणि बघा आपले पूर्वजसुद्धा आपले जे वयस्कर व्यक्ती असतात तर ते सुद्धा वारंवार आपल्याला सांगत असतात की जे काही मेन मेन सण असतात किंवा आपल्या घरात पूजा मांडणी झाली असेल किंवा सत्यनारायण केला असेल तरीसुद्धा आपल्या घरात बघा ज्या दिवशी आपण पूजा मांडणी करतो आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा ज्या दिवशी पूजा मांडणी उचलतो तर त्या दिवशीसुद्धा आपल्या घरात म्हणजे जिथं पूजा मांडणी केली खास करून तिथं तरी झाडू मारला जात नाही किंवा इतरत्रसुद्धा संध्याकाळच्या टायमिंगला झाडू मारला जात नाही असं शास्त्रातसुद्धा सांगितलेलं आहे. आणि जे काही आपले पूर्वज म्हणजे जे वयस्कर व्यक्ती असतील तर ते सुद्धा वारंवार आपल्याला सांगत असतात, त्यामुळे ही सुद्धा काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर ना बघा आपण भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे तर ती त्यांना अर्पण करत असतो. पण या दिवशी माता लक्ष्मीला तुळस अर्पण करायची नाही आहे, कारण माता लक्ष्मीला तुळस ही प्रिय नाही आहे, तर भगवान विष्णूंना तुळस प्रिय आहे. त्याच्यामुळे ती नाराज होऊ नये म्हणूनसाठी आपल्याला ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि याच दिवशी बघा भगवान विष्णूंना तुळशी माता प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना बघा आपण जल अर्पण केल्यानंतर तिथंसुद्धा आपल्याला धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. सकाळी नाही शक्य झालं तरी तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला तरी धूपदीप तर नक्कीच लावला गेला पाहिजे. बघा अगरबत्ती सकाळ संध्याकाळ आपण लावत असतो, पण जे दिवा आहे, ज्योत आहे, तर ती आपल्याला तिथं प्रज्वलित करायची आहे संध्याकाळी तरी लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला. त्यानंतर ना बघा ह्या जे काही सांगितलेलं आहे तर ते नक्कीच फॉलो करायला विसरू नका. त्यानंतर बघा संध्याकाळीसुद्धा तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, कारण या दिवशी आपल्याला आपण चंद्रदेवतेची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. मग तुम्हाला एका तांब्याच्या पेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पांढरे तीळ, पांढरं फूल, अक्षदा हे अर्पण म्हणजे हे टाकायचं आहे. आणि त्यानंतर चंद्रदेवतेला आपल्याला अर्घ्य देताना ओम सोमाय नम, ओम सोमाय नम या मंत्राचा नामजप करत 3 वेळा अर्घ्य देऊन स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायच्या आणि ते पाणी आपल्याला खाली सांडायचं नाही आहे किंवा कोणी अगदीच किती पाणी ओलडून जाईल असं सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तर खाली तुम्ही एखादी बकेट ठेवा किंवा अगदीच कुंडी असेल ते ठेवू शकता आणि त्यामध्ये आपल्याला ते अर्घ्य द्यायचं आहे चंद्राकडे तोंड करून. आणि त्यानंतर हा मंत्र म्हणत अर्घ्य दिल्यानंतर जे काही पाणी आपण त्या बकेटमध्ये हे केलेलं आहे अर्घ्य दिलेलं, तर त्या कोणत्याही कुंडीला म्हणजे तुळशीला न टाकता कोणत्याही कुंडीत तुम्ही ते टाकू शकता. फक्त एवढंच की ते पाणी फरशीवरती सांडेल, त्यावरती पाय देऊन सर्व काही जात आहेत असं काही करू नका. तर जे काही चुका आहेत आपल्याकडून होतात नकळत, तर त्या होऊ नयेत यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. सत्यनारायण हा 6 तारखेलाच कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल हा दिवस किती महत्त्वाचा आहे, काय टाळायचं आहे, काही सेवा करायच्या आहेत ते. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.